मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला कोणीतरी वाईट बोलले तर अशा या बोलण्याचा आपल्यावरती खूप खोलवर परिणाम होतो. आपण लगेच त्यावर प्रतिक्रिया देतो आणि ज्या पद्धतीने इतर व्यक्ती वाईट बोलतात तर त्याला त्याच पद्धतीने वाईट शब्दातून आपण रिस्पॉन्स देतो किंवा प्रतिक्रिया देतो. मित्रांनो, या दोन्हीच्यामध्ये एक गोष्ट घडून येते की दोन्ही व्यक्ती आपसाआपसामध्ये वाईट बोलायला लागतात आणि दोघांचाही वाईट बोलण्यामध्ये वेळ जातो. मित्रांनो, ही चांगली कृती झाली नाही दोन्हीकडून, हे आपल्याला लक्षात येते. पण एकाच व्यक्तीचा विचार आपण जर केला तर असे लक्षात येते की जेव्हाही एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला वाईट बोलला, दुसऱ्या व्यक्तीने ते स्वीकारले आणि जेव्हाही त्या वाईट बोलण्याचा स्वीकार व्यक्ती करत असतो तर नक्कीच प्रतिक्रिया देण्यामध्ये त्याचा वेळ निघून जात असतो. अशा प्रसंगी आपण काय लक्षात घेऊ शकतो की हे दुसऱ्यांचे शब्द आहेत, ते आपल्यापर्यंत आलेले आहे, ते आपण घ्यायचे किंवा नाही तर याचा विचार व्हायला हवा. मित्रांनो, आपण बाजार ओळीतून जातो, दुसरे व्यक्ती किंवा एखादी दुकानदार आपल्याला अनुषंगून म्हणतो की ही वस्तू घ्या. मित्रांनो, त्यावेळी आपण विचार करतो, आपण ठरवतो की त्याला रिस्पॉन्ड करायची किंवा नाही. ती जर वस्तू घ्यायची असेल तर आपण त्याला दाद देतो, अन्यथा तिथून असेच निघून जातो. मित्रांनो, हे जर आपण उदाहरण आपल्यासाठी लागू केले तर नक्कीच याबाबतचा विचार होऊ शकतो. दुसऱ्यांनी आपल्याबाबत म्हटलेले वाईट विचार आपण जर घेतले नाही तर वाईट शब्द आपल्याकडून पण निघणार नाही आणि आपला वेळसुद्धा त्यात वाया जाणार नाही. मित्रांनो, नक्कीच यातून आपण चांगला बोध घेऊ शकतो. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.